नमस्कार मैत्रिणींनो, घरातली खूप सारी कामं अशी असतात जी फार क्षुल्लक वाटतात, पण ती करण्यासाठी मात्र आपला खूप वेळ जातो. तर आज आपण अशाच काही क्षुल्लक कामातला वेळ वाचवणार आहोत. कसा ते पुढे व्हिडिओमध्ये पाहूयात. माझ्याकडे हे असे फ्रीज स्टोरेज बॉक्सेस आहेत ज्यामध्ये खूप साऱ्या भाज्या बसतात. म्हणजे एका बॉक्समध्ये अर्धा किलो भाजी बसते किंवा पालेभाजी असेल तर एक जुडी व्यवस्थित बसते. पण काय होतं ना, स्वयंपाक करताना मला ते सगळे बाहेर काढावे लागतात, कारण मग एका ह्याच्यात पुदिना असतो, कढीपत्ता, कोथिंबीर किंवा मिरच्या ठेवलेल्या असतात आणि या सगळ्या बेसिक भाज्या स्वयंपाक करताना आपल्याला सारख्याच लागतात. पण दरवेळेस हे चारीचे चारी बॉक्सेस बाहेर काढणं, ठेवणं हे तेवढं पॉसिबल नाही. उगाचच यामध्ये वेळ जातो आणि आत बाहेर केल्यामुळे सारख्या भाज्या खराब देखील होतात. मग हेच काम माझं हलकं होण्यासाठी मी असा एक ऑर्गनायझर घेतला. यामध्ये सहा वेगवेगळे सेक्शन असल्यामुळे एकाच डब्यात सहा वेगवेगळ्या भाज्या ठेवता येतात. मोठ्या ऑर्गनायझर मधल्या थोड्या थोड्या भाज्या मी या सहा सेक्शनमध्ये काढून ठेवते. अशा भाज्या ज्या मोस्टली आपल्याला सगळ्याच रेसिपीजमध्ये वापराव्या लागतात, जसं की कढीपत्ता, कोथिंबीर, पुदिना, हिरवी मिरची, आलं, लिंबू आणि थोडेसे कॉर्न. आता यामुळे मोठ्या बॉक्सेसमध्ये ठेवलेल्या भाज्या सुद्धा व्यवस्थित राहतील आणि स्वयंपाक करताना मला फक्त हा एकच बॉक्स काढावा लागेल. आणि यातले जे सेक्शन्स आहेत ना, त्याला अशी जाळी असल्यामुळे जरी पाणी सुटलंच तरी खालच्या मोठ्या बॉक्समध्ये ते पाणी कलेक्ट होतं आणि वॉश करायला सुद्धा अतिशय सोपा. तर या ऑर्गनायझरमुळे माझं कामही हलकं झालं आणि खूप सारा वेळ देखील वाचला. पावसाळा म्हटलं की मक्याच्या कणसांचा सीझन. आता हे कणीस खायला जेवढं सोपं आहे ना, तेवढंच त्यातले दाणे काढणे अवघड. छान ताजं लुसलुशीत कणीस गोड लागतं, पण त्यातले दाणे हे तेवढेच सॉफ्ट असतात. हाताने काढायला गेलं तर तुटतात आणि मग हळूहळू काढायचं म्हटलं तर वेळही जास्त लागतो. मग असे दाणे व्यवस्थित काढण्यासाठी मी मदत घेते ती म्हणजे या कॉर्न कटरची. अगदी स्वस्तात मिळणारं हे गॅजेट आहे, पण काम मात्र एक नंबर होतं. याला फक्त एक कटर आणि खाली असा प्लास्टिकचा बॉक्स आहे. आता हे आपण व्यवस्थित असेंबल करून घेऊयात. आता या कणसाचे दाणे काढणं फारच सोपं, म्हणजे कणीस फक्त सोलून घ्यायचं आणि त्याचा खालचा भाग असा या कटरवर ठेवायचा आणि गोल गोल फक्त फिरवायचं. अगदी दोनच मिनिटात संपूर्ण कणसाचे दाणे अशा पद्धतीने सेपरेट होतात. एकही दाणा मधून तुटत नाही, अगदी मुळापासून सगळे दाणे निघतात. तर हे बघा, मी तुम्हाला आता यातले दाणे देखील दाखवते. अगदी व्यवस्थित सगळे दाणे निघालेत. तर या कॉर्न कटरमुळे हाताने दाणे काढत बसण्यासाठी लागणारा जो वेळ होता ना, तो मात्र माझा वाचला आणि असे व्यवस्थित सगळे दाणे सेपरेट झाले.
सकाळच्या घाई गडबडीत कॉफी तयार करा म्हणजे ती कॉफी चमच्याने दुधात ढवळत बसा, मुलीला बोर्नविटा द्यायचा, मग तो देखील चमच्याने दुधामध्ये ढवळत बसायचा. यामध्ये माझा खूप वेळ जायचा. मग हाच वेळ वाचवण्यासाठी मी मागवला असा सेल्फ स्टरिंग मग. असा हा स्टील कोटेड मग आहे आणि त्याला हा असा एक मॅग्नेट दिलेला आहे जो त्याच्या सेंटरमध्ये चिकटतो आणि बटन दाबलं की तो मॅग्नेट असा फिरतो. मॅग्नेट असल्यामुळे तो स्टिरर मध्ये छानपैकी चिटकून बसतो. कप जरी हलवला तरी तो हलत नाही. पाठीमागे याच्या सेल आहेत, सो तो मॅग्नेट सेलवरती फिरतो. स्टरिंगचं काम किती हलकं होतं यामुळे तेही पहा. तर आता मला मुलीला दूध आणि बोर्नविटा द्यायचा आहे, तर यामध्ये मी गरम दूध टाकलेलं आहे आणि बोर्नविटा. तर आता चमच्याने हलवत बसायची मला काहीच गरज नाही. बटन दाबलं की हे दूध आणि बोर्नविटा आपोआप व्यवस्थित मिक्स होणार आहे आणि व्यवस्थित बोर्नविटा मिक्स झाल्यामुळे याची टेस्ट सुद्धा एकदम भारी लागते. त्याचप्रमाणे कॉफी बनवताना फ्रॉदिंगसाठी लागणारे कष्ट देखील वाचतात. या कपामध्ये मी थोडंसं पाणी, साखर आणि कॉफी घेतलेली आहे. आता फक्त बटन दाबणार आहे, ही कॉफी आपोआप स्टर होईल. बाहेर जर उडत असेल तर त्यासाठी आपल्याकडे कॅप आहे. कॅप लावायची आणि फक्त बटन दाबायचं, आतमध्ये कॉफी स्टर होईल आणि छानपैकी असं फ्रॉदिंग देखील होईल. आता यामध्ये मस्त असं गरम दूध मिक्स करायचं आणि पुन्हा एकदा बटन दाबायचं म्हणजे ही कॉफी व्यवस्थित मिक्स होईल. या प्रोसेसमध्ये कॉफी थंड होतीये असं वाटलं तरी सुद्धा याच्यावरती आपण झाकण लावू शकतो. झाली अगदी दोनच मिनिटात मस्त अशी फेस असणारी कॉफी तयार. नेहमीच पार्लरला जाण्यापेक्षा एखादं गॅजेट जर आपल्या हाताशी असेल तर थोडीफार हेअरस्टाईल आपण घरच्या घरी देखील करू शकतो. माझे केस विरळ आहेत, त्यामुळे मी नेहमी ते कर्ल करत असते, जेणेकरून केसांना छान व्हॉल्यूम येतं. पूर्वी मी जो आपला राऊंड हेअर ब्रश असतो ना, त्यानेच केस कर्ल करायचे, पण त्यासाठी खूप वेळ जायचा. पण आता मात्र माझ्याकडे असं एक गॅजेट आहे ज्याने अगदी पाचच मिनिटात मी सर्व केस कर्ल करू शकते. आणि या गॅजेटमुळे केसांचे कर्ल देखील जास्त काळापर्यंत टिकून राहतात, म्हणजे सारखे सारखे आता मला हेअर असे कर्ल करावे लागत नाहीत. त्यामुळे या गॅजेटचा मला तर फार फायदा झालाय. तुम्हालाही तुमचे केस असेच कर्ल करायला आवडत असतील तर हे गॅजेट तुम्ही देखील नक्की ट्राय करू शकता. मग हे कोणतं गॅजेट आहे आणि कसं काम करतं तेही सांगते. तर हा आहे अगारोचा रोटेटिंग हेअर कर्लर. याला thirty two M M ceramic coated titanium barrel आहे. इथे एक क्लॅम्प दिलेला आहे ज्यामध्ये हेअर अडकवायचे आणि मग बॅरल रोटेट करायचा. इथेच हँडलला ऑन ऑफ बटन आहे आणि वरती एल ई डी डिस्प्ले आहे जिथे टेम्परेचर सेट करता येतं. One twenty to two thirty degree Celsius पर्यंत टेम्परेचर सेटिंग्ज आहेत. इनवर्ड किंवा आउटवर्ड जसे हेअर कर्ल करायचे त्याप्रमाणे लेफ्ट आणि राईट रोटेट बटन दिलेलं आहे. ज्या साईडचं तुम्ही बटन प्रेस कराल त्या साईडला हा बॅरल फिरेल.
आणि रिसेट बटन प्रेस केलं की बॅरल ओरिजिनल पोझिशनवर येतो. एका हातात कर्लर धरून हात जर अवघडलाच, सपोर्ट हवा असेल तर वरती कूल टच टिप आहे जिथे तुम्ही असा होल्ड करू शकता. तर असा हा हेअर कर्लर तुम्हाला घ्यायचा असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. एखादा पदार्थ थोडासा असेल आणि त्याची पावडर जर आपल्याला मिक्सरमध्ये बनवायची असेल तर ती व्यवस्थित पावडर बनत नाही. तुमचाही असाच एक्सपिरियन्स आहे का? कारण माझ्या मिक्सरमध्ये तरी पदार्थ थोडासा असेल तर व्यवस्थित त्याची पावडर बनत नाही. मग त्यामुळे गरज नसताना तो पदार्थ मला जास्त प्रमाणात घ्यावा लागायचा. मग हेच वाचवण्यासाठी मी अशा पद्धतीचा एक मिनी ग्राइंडर घेतला. तर हा अगदी छोटासा असल्यामुळे तुमचा पदार्थ अगदी कितीही थोडासा असेल तरीही यामध्ये व्यवस्थित ग्राइंड होतो, व्यवस्थित त्याची पावडर होते. आकाराने छोटा असल्यामुळे अगदी ट्रॅव्हल फ्रेंडली सुद्धा आहे. याला फक्त इथे असं एक ऑन ऑफचं बटन आहे, ते प्रेस केलं की हा ग्राइंडर स्टार्ट होतो. तर आता आपण पहिल्यांदा यामध्ये तीळ बारीक करूयात. तर पहा, मी अगदी थोडेसे म्हणजे अर्धी वाटीच फक्त तीळ घेतलेले आहेत. फक्त तीस सेकंदच लागतात या तिळाची पावडर बनवण्यासाठी. एकदा फक्त बटन प्रेस केलं आणि सोडलं की झालं, आपले तीळ व्यवस्थित बारीक होतात. तर पहा, तुम्हाला जवळूनही दाखवते, अगदी छान व्यवस्थित अशी पावडर याची तयार झाली आहे. आता यामध्येच आपण मगाशी भाजून घेतलेली वेलची देखील ग्राइंड करूयात. वेलची पावडर एकदम बारीक असेल तरच गोड पदार्थांना त्याची व्यवस्थित चव येते. मी इथे सालासकट वेलची टाकलेली आहे, तरी सुद्धा तुम्ही पाहाल की एकदम अशी फाईन पावडर तयार झालेली आहे. आता आपण यामध्ये मिरं देखील बारीक करून पाहूयात. तर हे मिरं मी न भाजताच घेतलेलं आहे, तरी सुद्धा अगदी तीसच सेकंदात या मिऱ्याची देखील व्यवस्थित पावडर झाली आहे. आणि आता लास्ट मिरच्या बारीक करूयात. अशा मिरच्यांची पावडर तर आपल्या मोठ्या मिक्सरमध्ये अजिबात व्यवस्थित होत नाही, त्या मिरच्या अशा त्या भांड्यामधून घसरतात, पण यामध्ये असं नाही. ही देखील पावडर अगदी पंधरा ते वीस सेकंदातच व्यवस्थित तयार झाली. तर थोड्या प्रमाणात असे काही पदार्थ तुम्हाला जर ग्राइंड करायचे असतील तर हा मिनी ग्राइंडर खूप उपयोगाचा आहे. तर मग मैत्रिणींनो, होता का आजचा व्हिडिओ तुमच्या उपयोगाचा? आणि असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. भेटू आपण पुन्हा एकदा अशाच नवीनच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.